ए होईल ना बात, बोले तो आयटम कडक.
D J Ashish S K K
आता आपलं गाणं झणझणीत वाजत आहे, जोरदार. माध्यमातून दुसरा लकी ड्रॉ या ठिकाणी असणार आहे फ्रीज आणि हा सौजन्य ज्यांच्या माध्यमातून असणार आहे सौभाग्यवती स्वातीताई कैलास पांडुरंग ढोले आणि श्रीमती शशिकला लक्ष्मण सखाराम ढोलेताई, दोन्ही ताईंना माझी विनंती, आपण ताबडतोब या ठिकाणी मंचावर या. दोन्ही ताईंचा मी नामोल्लेख या ठिकाणी केलेला आहे, ज्यांचं आजच्या या दुसऱ्या लकी ड्रॉला सौजन्य आहे त्या आदरणीय सौभाग्यवती स्वातीताई कैलास पांडुरंग ढोले, श्रीमती शशिकला लक्ष्मण सखाराम ढोले ताईंना माझी विनंती, आपण या ठिकाणी उपस्थित राहा. आता मात्र कितवा लकी ड्रॉ आहे हा? मी दुसरा का म्हटलं का तुमचं लक्ष आहे की नाही, का आपापसात बडबड चालली हे जाणून घेण्यासाठी मी फक्त या ठिकाणी दीदी दे पटकन. अगदी काही मिनिटात त्यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. आदरणीय सुरेखाताई पुणेकर यांचं आगमन या ठिकाणी होणार आहे. मंजुषाताई भास्कर ढोले ताईंना माझी विनंती आहे, ताबडतोब आपण या ठिकाणी उपस्थित राहा. आणि अर्थात तिसरा लकी ड्रॉ आणि या लकी ड्रॉ मधून ज्यांचं नाव या ठिकाणी जाहीर होत आहे, घेऊ का नको चिठ्ठीतलं नाव घेऊ का नको? तुमचा आवाज येत नाही. हा मोठ्याने तुमचा आवाज येऊ द्या बरं, हो की नाही? आता कोणाला वाटतं माझं नाव असेल? हा हा म्हणजे सगळ्याजणी आता मात्र लक्ष देऊ नये. या लकी ड्रॉ मधून ज्यांचं नाव या ठिकाणी जाहीर होत आहे, सौभाग्यवती स्वर्णाताई बाबाना घोगरेताईंचं नाव या ठिकाणी जाहीर होत आहे. आदरणीय ताईंना माझी विनंती आहे. हा स्वर्णाताई सचे स्वर्णाताई बाबाना घोगरेताईंना अर्थात पंकजा महिला अभिनव नागरी सहकारी पतसंस्था आणि महिला बचत गट यांच्या संयुक्त विद्यमातून नागपंचमी महोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमातून तुम्ही या ठिकाणी करू नका. आता मी तुम्हाला जास्त प्रश्न विचारणार होते, पण भजनी मंडळ या ठिकाणी बसलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला मी विनंती करते फक्त जाताना फ्रीज घेऊन जा. आता मात्र हा एक फोटो यांचा काढलेला आहे ना, हा नसेल काढला तर पटकन घ्या.
हा, खाली बसलेल्या ताई, आता का घ्यायचंय माहिती का? ते तिथे असणाऱ्या ताई, प्लीज welcome Latatai, उत्तम ढोले ताई. हे आता तुम्ही इथे येऊन डान्स करायचा आहे, तिथं नाचून काहीच फायदा नाही, एकदा त्यांच्यासाठी. हा हा इथेच. आणि ताई गाणं बोलतील. हा, आणि तुम्ही सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्यात. या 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 नाही, आ ताई आलं पण त्याच्या अगोदर ट्रायल प्लीज. तेव्हा पण, कारण का आता मात्र बक्षीस करायला आम्हाला कुठंतरी ताई तुम्ही लावणी सादर केली म्हणजे बोललात, पण बक्षीस करताना आमच्या डोक्याला टेन्शन आलंय. हा हा ठीक आहे. आता आता मात्र ऐका, टाळ्या कंटिन्यू चालू राहिल्या पाहिजे ना. एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं. हा ताई, ओके.
अहो नेहमीच राया तुमची घाई, नका लावू गठोड बांधायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी कशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. साठ वर्षाचा आहे दिवाळी, आज राहू जाऊ उद्या सकाळी. जेवण करते पुरणाची पोळी, जेवण करते पुरणाची पोळी, बातमी घातलाई रांधायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला, येऊ कशी तशी मी नांदायला हो, येऊ कशी कशी मी नांदायला. धन्यवाद.
वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
टाळ्या, जोरदार टाळ्या.
जिथे जाईन मी सोबतीला तू, संगतीचा योग दिला, भक्तीची आशा प्रेमाचा लोभ दिला.
टाळ्यांचा वेग, टाळ्यांचा वेग वाढवा.
घरात उन्हात पाऊस पाण्यात वाऱ्यात वाऱ्यात तू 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 ध्यानात मनात कणा कणात कणा कणात तू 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 माझ्या गाण्यात तू गाण्यात तू हे हे भावनात तू.
टाळ्या.
माझा जियरा लाग्यो रे जी, सारा सारा लाग्यो जी, नजरा अंदर नू जावे तेरे, तारे विच तू ही दिसलेची. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा.
Thank you. नाही, येताना कसा आवाज काढलेला तसा पुन्हा काढा आणि पैठणी घेऊन जा. मिस्टर आलेत का?
माहित नाही.
तुमचं घर जवळ आहे का?
लांबे.
तुमच्या आहोंना बोलवा ना.
अहो आलेत का तुम्ही? अहो
आता अजून जरा प्रेमाने द्या. ऐका ना, तुमची घरात भांडणं झाली तर आहोंना कसा आवाज देतात तसा आवाज द्या, म्हणजे त्यांची त्यांचं आगमन लगेच होईल.
ओ
वहिनी, तुमच्या आवाजात दम नाहीये, जोराने आवाज द्या बरं.
ओ
बाद झालं. दादांवर किती टक्के प्रेम आहे तुमचं?
Hundred percent.
Hundred percent. त्यांचं किती आहे तुमचं? माहिती नाही.
एकशे एक.
बरं, माझा प्रश्न असा आहे दादा, माईकचा बॅकग्राऊंडचा आवाज प्लीज बंद करा. हां, आता माझा प्रश्न असा आहे, दादा तर इथे नाहीये, पण माझा प्रश्न असा आहे, किती वर्ष तुमच्या संसाराला झालीत?
आठ वर्ष.
आठ वर्षामध्ये दादांना मार देण्याचा बंद केला की नाही? हो किंवा नाही मध्ये उत्तर पाहिजे ना. म्हणजे दादांना मार देण्याचा बंद केला की नाही, हो किंवा नाही?
मस्करी चालतं पण
अहो मस्करी नाही ना, हो किंवा नाही मध्ये उत्तर द्या तुम्ही.
नाही.
मारायचं बंद नाही केलं दादांना? नाही नाही, मारताय आम्हाला माहिती. द्या सौभाग्याची मानाची पैठणी ताईंना पटकन या ठिकाणी जोरदार टाळ्या या ठिकाणी त्यांच्यासाठी वाजवा. हा, वाईस भावी चेअरमन यांच्या माध्यमातून ही पैठणी या ठिकाणी देण्यात येते. आदरणीय पैठणीचं सौजन्य सुभद्राबाई पांडुरंग हरिभाऊ झोलेताई भावी चेअरमन यांच्या माध्यमातून. हा, झाला का ताई फोटो? राजश्री ताई, सुरेखाताईंच्या तुम्ही खूप मोठ्या फॅन आहेत का? हा,
आल्यावर एकदा मला या या रावजी म्हणू द्या फक्त, त्यांनी नाचावं त्याच्यावर.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली नारायणगाव नगरीत त्यांनी ते म्हणजे मराठी प्रेक्षकांच्या मनावर ती लावणी अधिराज्य केली होती आणि त्या आल्यानंतर
त्यांना गाऊ द्या आणि त्यांनी परफॉर्मन्स करू द्या.
तुम्हाला राहू द्या बरं. आता पैठणी या ठिकाणी घ्या. राजश्रीताई अमोल भुजबळ ताईंना या ठिकाणी कार्यक्रमातून पैठणी या ठिकाणी द्या. माझी या ठिकाणी विनंती आहे, सौभाग्याची मानाची पैठणी ज्यांना जाते. एकदा जोरदार टाळ्या राजश्रीताई अमोल भुजबळ. आणि ताई कुठेच जाऊ नका, सुरेखाताई आल्यानंतर इथे पुन्हा तुम्हाला या रावजी बसा भाऊजी. हा, आता इथे सॉन्ग प्लीज, सॉन्ग त्या ठिकाणी सजेस्ट करा, सॉन्ग त्या ठिकाणी सजेस्ट करा, ऑपरेटरला सॉन्ग या ठिकाणी सजेस्ट करा, एक चांगलं सॉन्ग या ठिकाणी द्या.
पहले जैसी बात नहीं रही भाई साहब.
ऐका अ कडेच्या ताई, आजी तुम्ही जरा पाठीमागं व्हा ना, पाठीमागं. आणि ऐका आई आणि ऐका, एन्जॉयमेंटच्या नादात पाठीमागं जरा भान द्या एकमेक हा आणि एकमेकाला हात लावू नका. ओके, जो शेवटपर्यंत राहील त्याला बक्षीस. हा थांबा. आणि हे बक्षीस जेव्हा जाहीर करणार आहे, हे बक्षीस जाहीर झाल्यानंतर पायपण भारी देवा हे एक सॉन्ग लागेल, त्याच्यावर माझ्यासोबत नाचायचं तुम्ही पण. ओके, मग मी नाही. <laughs> ओके ओके, ऐका, थोडं डॅशिंग सॉन्ग पाहिजे यांच्या भाषेत. हा, ढिंचॅक ढिंचॅक. हो हो, शिवरायांच्या पदस्पर्शानं पुण्यित आणि पावन झालेल्या जुन्नरच्या भूमीत अतिशय सुंदर वातावरणात येणेरे गावात चालू असणारा आजचा हा सुंदर कार्यक्रम आणि या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं आपली सुंदर अशी उपस्थिती, सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा बाबा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
Continue continue.
झुणू त्या पाखरा जाई माझ्या माहेरा.
दादा दोन मिनिटं, दोन मिनिटं दादा, दोन मिनिटं, दोन मिनिटं. हा, आता तुमच्या तिघींमध्ये तुमच्या तिघींमध्येच पुन्हा लावा. जमलिंग या ठिकाणी होते पायी.
आली गौराई अंगणी तिला लिंबलोण करा. आली गौराई अंगणी तिला लिंबलोण करा. माझं माहेर सावली,
चला इथे कंटिन्यू.
उभी दारात माऊली. माझं माहेर सावली, उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा झरा. आली गौराई अंगणी तिला लिंब.
हा, आता ऐका ताई, तुमचे दोन गुलाबाची फुलं पडली ती तिघी इथे या, इथे. ह्या ताई विनर आहेत ना? ओके, तुम्हाला बक्षीस या ठिकाणी घेऊन जा. आजचा पतसंस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय, बचत गटाच्या माध्यमातून हा कार्यक्रम होतोय. काय सांगाल? त्यांना थोडा दम लागलाय त्यामुळे. हा, आता बाईपण भारी देवा सॉन्ग लागेल, त्याच्यावर सुंदर असा डान्स करायचा आणि तो सुंदर असा डान्स झाल्यानंतर माझ्याकडून तुम्हाला बक्षीस असणार आहे. काही असू शकतं, माझ्याकडून काही असू शकतं. हा, वन टू थ्री स्टार्ट. टाळ्या वाजवायच्या.
रत्नांचे दिवे माणिका
थांबा, बाईपण भारीचं.
लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. घोबर भेंडी घोबरा लाटे, शिर खिडक्या नऊशे दार, मोत्या वाटून गेली गिरार. सर सर या बाई शिंगाराचा आमच्या वेड्या एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलारा खिडक्या बहिणी लाडक्या.
टाळ्या, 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 टाळ्या.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
Thank you so much. एकदा जोरदार टाळ्या या ठिकाणी वाजवा. हा, जमतंय, या.
घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूभार, जीव घेण्या गर्दी लाया, भिडताना आर पार, जीवन तुझा भाग्यापरी, रोज होई खाली वर, हिरवीला भिडणारी आगर. बाई पण भारी रवा, बाई पण भारी र.
Thank you so much. आता काही हा इथे या बरं. ओके, हा आता मात्र शिट्टीची हवा तुमचीच पाहिजे. ओके, थांबा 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 थांबा, याच्यापेक्षा अजून एकदा जोराने आवाज दाखव बरं शिट्टीचा. आणि प्लीज इथे या ना, इथे पुढे या बरं जरा. आणि माईक मी धरते, त्याच्यापेक्षा जोरदार आवाज शिट्टीचा आता पाहिजे ना. थांबा, चान्स एकदा नसतो तीनदा असतो ना, त्यामुळे त्याच्यापेक्षाही जोराने वाजवून दाखवा. म्हणजे नाही काही जमलं मला तर जाता जाता शिट्टी मारायला शिकले तरी वाज. हा वन, इथे आपण टाळ्या वाजवायच्या शिट्टीचा आवाज आल्यानंतर. One two three. हा ये जिंदाबाद, मनपूर्वक धन्यवाद. अजून कोणाला येते का?
थांबा ना, थांबा थांबा थांबा. तुम्हाला एकदाच वाजवायला सांगितले, दोनदा नव्हते. आता दुसऱ्यांदा वाजवा. अजून जरा आवाज. बस आता.